नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळा खूप वाढला आहे, म्हणून आज आपण केसर lassiची रेसिपी ट्राय करणार आहोत. lassi म्हटली की सर्वांचीच फेवरेट. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी एका छोट्या वाटीमध्ये कोमट पाणी घेतलेले आहे. त्या वाटीमध्ये मी आता केशर घालणार आहे, जेणेकरून केसर भिजेल आणि त्याचा रंग या पाण्यात उतरेल. lassi बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये जवळजवळ चारशे ग्रॅम दही घेतलेले आहे. हे दही जास्त आंबट नाहीये, म्हणून जवळजवळ दीडशे ग्रॅम साखर मी या दह्यात घातलेली आहे. आता इथे जर तुम्ही जास्त आंबट दही घेतलेत तर तुम्हाला इथे साखरेचे प्रमाण हे वाढवावे लागेल. आता आपल्याला इथे हे मिश्रण जास्त ढवळायचे नाहीये, फक्त साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचे आहे. दहा पंधरा मिनिटानंतर हे बघा, साखर आपली ही आपसूक विरघळलेली आहे. आता मी इथे केशर भिजत घातले होते, जवळजवळ वीस मिनटं मी हे भिजत घातलेले होते. आता हे केशरचे पाणी आपल्याला या दह्यात घालायचे आहे. आता मी इथे पाण्याचा वापर न करता जवळजवळ सात आठ बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत, ते आपण इथे घालणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे जो रवी असतो त्याच्या साहाय्याने आपण इथे हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, हलक्या हाताने इथे मिक्स करायचे आहे. आपल्याला इथे हे मिश्रण घुसळून घ्यायचे नाहीये, तर फक्त मिक्स करायचे आहे. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे दही फेटून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, जो केसरचा रंग आहे ना तो पूर्णपणे या दह्यामध्ये उतरेल. हे पहा, स्मूथ असं स्टेक्चर या दह्याला आलेलं आहे. हे पहा, इथे आपली lassi तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी वेळात आणि सहजरित्या आपण खूप छान प्रकारे lassi बनवू शकतो. केसर घातल्यामुळे या lassiला एक वेगळीच छान अशी चव आलेली आहे. गार्निशिंगसाठी मी इथे ड्रायफ्रूटचा किस घालत आहे आणि थोडेसे केसरही वरून घालत आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.